महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या वतीने इयत्ता दहावी व बारावीच्या मंडळ परीक्षेला सुरुवात झाली आहे. या परीक्षा दरम्यान यावल तालुक्यातील किनगाव येथील परीक्षा केंद्राबाहेर रिक्षात बसून कॉपी पुरवणाऱ्या मुख्याध्यापिकेसह दोन शिक्षकांविरुद्ध यावल पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आल्याने एकच खळबळ निर्माण झाली आहे. किनगाव येथील नेहरू माध्यमिक विद्यालयात पंचवीस फेब्रुवारी रोजी बारावीची मंडळ परीक्षा सुरू होती. परीक्षा दरम्यान यावल येथील एका विद्यालयाची मुख्याध्यापिका शीला गौतम तायडे, शिक्षक अमोल भालेराव व आशा युसुफ पटेल हे तिघे नवनीत एकवीस प्रश्नसंचातून अज्ञात विद्यार्थ्यांना कॉपी पुरवण्याच्या उद्देशाने रिक्षात बसले असल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. या व्हिडिओची पडताळणी करून यावल पंचायत समितीचे गटशिक्षणाधिकारी विश्वनाथ सावदस धनके यांनी तक्रार दाखल करून या तिघांविरुद्ध महाराष्ट्र विद्यापीठ बोर्ड आणि इतर नमुदिष्ट परीक्षांमध्ये होणाऱ्या गैरप्रकारास प्रतिबंध करण्याबाबत अधिनियम एकोणीसशे ब्याऐंशीचे कलम सहा, सात व आठ अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणाचा अधिक तपास पोलीस निरीक्षक प्रदीप ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार वसंत बेलदार हे करीत आहेत. MCN news मराठीकरिता फिरोज तडवी, यावल.
धडा धडा काहीतरी मला याचं नाव नाही आठवत आहे. असं कसा काहीतरी पुस्तक पाहिजे. त्या रेखा मावशीचा धडा कोणता आहे? आता मला त्या धड्याचं नाव बी नाही आठवत आहे. दहावीचा.
दहावीचं शिकवलं मला किती वर्ष झालं?
पण पाच सहा वर्षापूर्वी शिकवलेलं आहे, पण मला बी आठवत नाही. पुढे घ्या सर.
मॅडम, प्रश्न पाच नाही.
लिंबाचा रस तर मला अमृतासारखा वाटू लागला. सर, हा लिंबा शब्द चुकीचा लिहिलाय, याला पहिली विलांटी आणि हा वाटू
बरं बरं. रस
मला अमृतासारखा वाटू लागला.